मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी येथे खडीने भरलेला हायवा उलटल्याने अपघात झाला. या अपघातात चालक आणि क्लीनर किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. खरं म्हणजे या राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी परिसरात मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. त्यातच आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाल्यानंतर देखील छोटे मोठे अपघात थांबत नाहीत. खरं म्हणजे हायवा चालक हायवा उभी करण्याकरिता रस्त्याच्या कडेला वळवली होती, मात्र काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्याच्या कडेला केलेला भराव कमी असल्याने ट्रक उलटला. अनेक ठिकाणी काँक्रिटीकरण रस्त्याचे काम झाल्यानंतरही अजूनही भराव केलेला नसल्याने या महामार्गावर रस्त्याच्या किनारी अवजड वाहने उभे करणे कठीण झाले आहे. या दुर्घटनेनंतर वाहतूक पोलिसांनी धाव घेऊन क्रेनच्या मदतीने उलटलेला हायवा पुन्हा महामार्गावर उभा केला. मात्र गाडीमधील मुद्देमाल असलेली खडी संपूर्ण पसरली होती. काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्याच्या कडेला जर योग्य प्रकारे भराव केला असता तर हा अपघात टळला असता.